Social मीडियामुळे ना बऱ्याचशा लोकांना वाईट असे अनुभव आलेले आहेत. म्हणजे मुलींबरोबर चॅट करायला गेलेत आणि त्याच्यानंतर त्यांचे व्हिडिओ काढून त्यांनाच लुटलं गेलेलं आहे. तर अशा वेळी, अशा वाईट अनुभवाच्या वेळी तुम्ही त्या झालेल्या चुकांकडून सुधरा, तुमची सुधारणा करा. असं नाही की परत दुसरी मुलगी शोधून परत त्याच वाईट मार्गाला जावा. जोपर्यंत तुमचे व्हिडिओ व्हायरल नाही होणार आहे, तुम्हाला भरपूर पैशाने लुटलं जाणार नाही, तोपर्यंत काय तुम्ही सुधारणार नाही का? होत आहे असं किती मुलांबरोबर होत आहे, पण त्यांना जी चटक लागली आहे ना मुलींबरोबर बोलायची, ती निघतच नाही. त्यांना रोज चॅट करायचं आहे आणि बोलायचं आहे हाय एक्स वाय झेड नाव सांगायचं आहे आणि चालू व्हायचं आहे. म्हणजे ज्यांना फाजील चॅट करायची सवय आहे ना, त्यांचा सोशल मीडियावरती पूर्ण नेकेड व्हिडिओ जरी व्हायरल झाला ना तरी त्यांना फरक नाही पडणार. कसला चळ भरलाय त्या लोकांना मला माहित नाही. ते सुधरा सुधरा, लोकांचे आयुष्य बर्बाद झाली आहेत या असल्या सोशल मीडियावरती ज्या वाईट साईडवरती तुमचे व्हिडिओ जात आहेत त्याच्यापासून वाचा. सुधरा मेल्यानो सुधरा. खरंच.